जात नाही का गावी. एकतर आज एक मोठं ओझं माझ्यावरून उतरलं आहे, पण गावी न जाण्याचं कारण असं की जेव्हा मी सोहमकडे येते ना, हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल, मस्त मजेत असाल. आम्ही छान आहोत आणि इकडं Kolhapur मध्ये आहोत आणि सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळी 5:30 वाजलेले आहेत आणि मी उठलेली आहे. खूप दिवसांनी सोहमचा टिफिन करते आहे. म्हणजे असं टिफिन करायचं म्हणजे मला अजिबात झोप लागत नाही आणि पोराकडे आल्यावर तर मग असं वाटतं की वेळेवर आपला टिफिन झाला पाहिजे. असे त्याचं कॉलेज 7:30-8 नंतर जातो तो. मग सगळं त्याच्या आधी मला टिफिन, त्याचा नाश्ता हे सगळं तयार करायचं आहे. तर सगळं थोडंसं केस बीस विंचरून आले मी, थोडंसं फेस वॉश वगैरे करून. आणि आता मी पहिल्यांदा घेणार आहे वांगं भाजायला. हे वांगं मी अंबरनाथमधून आणलं आहे. येताना मी सोमवारच्या बाजारामध्ये 2 वांगी आणलेली आणि एक वांगं तिथं साहेबांना भरीत करून दिलं होतं आणि एक राहिलेलं. आणि ते आल्यानंतर इकडं सोहमला आता मी त्याचं भरीत करून देणार आहे. एकच वांगं आहे त्याच्यामुळं त्याच्यापुरतंच भरीत होणार आहे. तर आता हे वांगं मला भाजून घ्यायचं आहे, पण दूध माझ्याकडे शिल्लक होतं 2 दिवसाचं आणि त्यांना रात्री परत सोहमनं दूध आणलं की त्याला सकाळी ओट्स खायचे होते, स्मूदी बनवायची त्याला होती ओट्सची. आणि त्याला सांगितलं तुम्ही ड्रायफ्रूट्स भिजत घाल म्हणून. रात्री मला बोलला ठीक आहे मी घालतो आहे भिजत, आणि तो विसरला. आणि मी रात जेव्हा 4 वाजता उठले ना तेव्हा बघितलं होतं मी ते घातलेत का त्यानं, मग नव्हते घातले. तर मी उठून स्वतः परत ते सगळे त्याचे ड्रायफ्रूट्स जे पण लागतात ओट्ससाठी म्हणजे स्मूदी बनवायला, त्याच्यासाठी मग परत भिजत घातले मी. आणि आता दूध दोन्ही पण गरम करणार होते तेव्हा सोहम मला म्हटलं आई ते जास्त दूध आहे ते गरम करू नको, कारण की मला थोडं थंडच दूध हवं आहे, परत ते थंड व्हायला पण वेळ लागतो. म्हणून मग हे जे आधीचं जुनं दूध होतं ते दूध तापत ठेवलं आहे. आणि आता मी वांगं भाजून घेणार आहे. वांग्याला की नाही थोडंसं तेल लावायचं, मला चाकूच सापडत नव्हता. आणि ते वांगं नेहमी थोडंसं कट करून घ्या, बघायचं बरं का आतमध्ये किडलेलं वगैरे आहे का, तर समजतं का वांगं चांगलं होतं. आणि हे हिरवं वांगं आहे ना फार छान टेस्ट असते याची, म्हणजे अगदी गावठी वांगं आहे हे. जरासं कमी बिया आहे त्याच्यामध्ये, जास्त बिया नाही आहेत, पण छान वाटतं एकदम असं म्हणजे खायला हे इतकं टेस्टी लागतं. याचं भरीत खूप छान होतं आणि याच्या वांगं बटाट्याची भाजी पण चांगली होते. आणि जे दुसरे वांगे असतात ना एकदम थोडेसे काय म्हणतात बैंगनी कलरमध्ये, ते पण छान असतात म्हणतात, पण ते मला मी आणत नाही नेहमी. मी आणलं तरी हिरवं वांगंच आणते आणि त्याचं भरीतच फक्त आमच्या घरात आवडतं, बाकी भाजी बिजी काय आवडत नाही. मग इकडे पीठ मळायला घेतलेलं आहे मी गव्हाचं, त्याच्यापुरत्या 4 चपात्या करणार आहे आणि दुपारी आमच्यासाठी काय भाकरी बनवणार आहे. काम खूप वाढतं इकडं Kolhapur ला आल्यानंतर, कारण की तिथं आता सवय नाही राहिली, सोहम नाही, डॉली नाही, त्यामुळे त्यांचे टिफिन नसतात. पण मला टिफिन करायला सकाळी काहीच वाटत नाही, मी वेळेवर उठते टिफिन करायचं म्हटलं ना, मला झोपच लागत नाही उठायचं आहे म्हटल्यानंतर. आणि पोरांचा टिफिन करायचं म्हणजे त्याच्यात तर माझी जास्त उत्सुकता असते. आता कांदा बारीक कापून घेतला, अशा वेळेला चॉपर उपयोगाला पडतो बघा. माझ्याकडे आहेत 2 चॉपर, पण ते नेहमी की नाही आणायचं मी विसरायला लागले. ह्या वेळेला पण मी घेते असं म्हटलं नाही की नाही परत राहिलंच ते. पण तो चॉपर असला की कसं आपण मोठा मोठा कांदा त्याच्यात टाकला की बारीक होतो चांगला, असं आपण हे फिरवून घेतलं तर.
आता बारीक इकडं असंच मी कापून घेतलेला आहे, एकदम फाईन असावा तसं बघितलं तर वांग्याच्या भरितामध्ये कांदा, कारण तो कच्चा असतो त्यामुळे खाताना तो खूप असा मोठा मोठा चांगला लागत नाही. आता इकडे आता मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं गरम पाणी प्यायचं सकाळी चांगलं असतं. माझी ती नेहमीची सवय आहे की गरम पाणी पितेच मी. आणि सोहमला पण त्याला मी सतत बोलत असते की तूही गरम पाणी पीत जा बाबा. आणि इकडं पाणी आम्ही विकत आणतो, ॲक्वागार्ड नाही आहे त्याच्यामुळं. आणि पाणी काहीतरी 50 रुपयाला 20 लिटरची बॉटल मिळते, ती आणतो आहे. कारण की ते ॲक्वागार्ड लावायचं म्हटलं त्याचा मेंटेनन्स खूप असतो. आता आमच्याकडं अंबरनाथला बघा ॲक्वागार्ड आहे, आमचा 10,000चा ॲक्वागार्ड आहे, पण त्याला काहीतरी 3-4 हजार लागतात त्याला 3 वर्षाचे काहीतरी. त्याचा मेंटेनन्स असतो प्रत्येक 6 महिन्याला, त्याची कॅन्डल वगैरे सगळं ते चेंज करतात, ते खूप त्याला असते. म्हटलं त्याला सोहमला म्हटलं ते ॲक्वागार्ड घेण्यापेक्षा तू की नाही विकतच घे पाणी. आणि इकडे मी वांगं अगदी व्यवस्थित त्याची साल काढून घेतलेली आहे आणि ते बघितलं पहिल्यांदा आतमध्ये चांगलं व्यवस्थित केलेलं आहे की नाही ते. आणि त्याच्यात कांदा घालून घेतला आहे, पण हे ओट्स त्याला भिजत घालायचे होते, कारण की हे कच्चे ओट्स असतात त्याच्यामुळे की नाही ह्याची डायरेक्ट आपण स्मूदी बनवतो तर पहिल्यांदा आधी एक 10-15 मिनटं जरी भिजत घातले ना तरी चालतंय. थोडंसं पाणी वरती येईल अशा प्रमाणात भिजत घालायचं, नंतर हे पाणी काढून टाकायचं आणि नंतर दूध घालून आपण त्याची स्मूदी बनवणार आहोत. तर वांग्याचं भरीत आहे, तर त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे बघा. आणि कांदा घातला आहे ऑलरेडी, आता लाल तिखट घालणार आहे मी याच्यामध्ये. आमचं Kolhapur तुमच्या चवीनुसार घालू शकताय. हळद घातलेले आहे, मीठ घातलं आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि थोडीशी मी चाट मसाला पण घातलेला आहे. चाट मसाला नसेल तुमच्याकडे तर थोडीशी आमचूर पावडर घालू शकता. आणि गावाकडे की नाही ह्याला फोडणी वगैरे काही देत नाहीत आणि असंच छान लागतं चुलीत भाजलेलं वांगं. पण की मी थोडंसं टेस्ट केलं तर थोडंसं ते तिखट झालं, म्हणजे तिखटपणा कमी करण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं खोबरं किसून घालणार आहे आणि म्हणजे थोडासा तिखटपणा कमी होईल म्हणून. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग हे फोडणीला मी घालणार आहे. फोडणीमध्ये काही विशेष आपल्याला करायचं नाही आहे, जिरं मोहरी अशी फोडणी घालायची, पण मी की नाही कॅमेराच ऑन करायचं विसरले होते इथं. आता चांगलं तेल तापलं, याच्यामध्ये घातलेलं आहे मी थोडासा ठेचलेला लसूण घातला आणि थोडीशी मोहरी जिरं घातलेलं आहे. मोहरी नाही घातली, फक्त जिरं घातलेलं आहे. आणि आता व्यवस्थित परतून घेऊन झाकण ठेवून देऊया. आता सगळं झालेलं आहे रेडी. सोहमचा टिफिन भरते आहे, चपाती आहे आज आणि वांग्याचं भरीत आणि सलाद म्हणून त्याला मी काकडी देणार आहे. आणि की नाही येताना तिकडून मी डाळिंब आणली होती, डाळिंब पण आम्हाला संपली नाहीत की नाही सगळेजण डाळिंब खायला कंटाळा करतात. म्हटलं एक डाळिंब होतं सोहम तू खा म्हणून, तो बोलला आई मग सोलून दे टिफिनमध्ये.
तर सोहम आमचा ओट्सची स्मूदी बनवणार आहे ना. त्यासाठी ओट्स बघा मी भिजत घातलेले, ते घेतले. हे आहे पीनट बटर, हे ड्रायफ्रूट्स आणि एक बनाना. घाल की सगळे बदाम घाल सगळं. दूध घातलंय, आता केळं घालायचे. चालू केलं नव्हता? Smoothie is ready. अशीच पिणे काय? टुडेज ब्रेकफास्ट झालं बरोबर. चला तर मंडळी, भरपूर काम आहे दुसरं, देवपूजा पण झालेली आहे. सोहम गेलाय त्याच्या कॉलेजला, आता साहेब आहेत घरी, तर त्यांच्यासाठी मी काहीतरी नाश्ता बनवणार आहे, उपमा बनवणार आहे. आणि देवघरामध्ये किती छान वाटते बघा. तर मंडळी, तुम्हाला मी सकाळी जेव्हा सोहम कॉलेजला गेला त्याच्यानंतर आत्ता दुपारी भेटते. दुपारी वाजलेत आता 2 आणि आत्ता एवढं काम केलं आहे. काम करून करून दमून गेले मी. म्हणजे कपडे बिपडे धुवायचे होते अजून, अरे रोजचंच काम झालं आहे आता इकडं. आणि साहेब आमचे चाललेत गावी आणि एकटेच जातात बरं का, गावाकडचा आनंद एकटेच घेतात. तर मंडळी, मी गावी न जाण्याचं कारण, कोणी म्हणाल की मी <laughs> जात नाही का गावी, एकतर आज एक मोठं ओझं माझ्यावरून उतरलं आहे. पण गावी न जाण्याचं कारण असं की जेव्हा मी सोहमकडे येते ना तेव्हा मला नेहमी असं फील होते की म्हणजे आपल्या सुखासाठी कुठं जा गावी बिवी अगदी मजा मारायला. तर सोहमला विचारायला त्याला कसं स्वयंपाक 1-2 दिवस करून घालावा, तो रोज रोज काय त्याचं ते स्वतःचं वरून चाललेलं असते चपाती भाजी, त्यात रोट्या. परवानी म्हणतोय आई भाजी केलेली मी चांगली, पण माझ्या रोट्या म्हणजे <laughs> कसल्या झालेल्या हो,
जेल टाईप.
जेलमध्ये असतात ना तसल्या झालेल्या चपात्या.
मग ते मला असं थोडंसं फील होतं की बाबा आपल्या सगळ्या सुखासाठी आपण माहेरी जा, इकडे जा. जाणार आहे मी आता थोडे दिवस तरी, कारण की मागच्या वेळेला आले तेव्हा पण गेलेले नाही. पण माझं असं मत आहे की पोराला सोडून जाऊ वाटत नाही, की म्हणजे त्याला स्वयंपाक कोण करून घालणार, आपण इथे येतोय तर त्याच्यासाठी येतोय, आपलं काही नेहमीचंच आहे. पोरांना पण थोडंसं रिलॅक्स पाहिजे ना, असं प्रत्येक आईला तर वाटतं, मला तरी वाटतं स्पेशली. म्हणजे काय मत आहे तुमचं याबद्दल?
मी माझा मोबाईल घेऊन जाणार, खराब झालाय तो.
बायकोच्या ह्या मताबद्दल तुमचं काय मत आहे?
काय तुला वाटतं तसं करायचं.
फ्रीडम आहे मला, तू काय करशील ते कर. आणि यांचा मोबाईल खराब झाला आहे, तो आता घेऊन यायचा आहे आणि ते मग गावी चालले आणि मग त्यांनी जाणार आहेत आणि मी राहणार आहे आणि जाणार आहे आमच्या माहेरी. आणि काजूची आमच्या बाग, एवढ्या काजू लागलेत, भरपूर काजू लागलेत. आंबे, फणस, काजू तुम्हाला दाखवू. आंबे लागलेत काय माहीत नाही, विचारलं नाही मी, पण काजू तरी खूप लागलेत म्हणे आणि फणस तर मग असतीलच. तिकडं आम्ही गेल्यावर तिकडचे ब्लॉग मी दाखवेलच तुम्हाला. तर चला मंडळी, आता जेवून घेऊया पटकन. 2 वाजलेले आहेत. आज काय नाही आहे, आज वरण भात भाजी चपाती केलेली आहे आणि जे कैरी आणली होती काल ती. आता हे असं छानसं ताट आहे आमचं, साधं सिंपल. तर आता आम्ही जेवणार आहोत आणि मग <laughs> एका ताटात भेटून आम्ही काही जेवत नाही बरं का, म्हणजे कधीच नाही, तसलं काही चालत नाही आपल्याला.
एका ताटात का?
आपल्याला जेवढं पाहिजे ते आपलं आपलं ताट सेपरेट बनवायचं आणि जेवायचं. एका ताटात जेवणं काही वाईट नाही आहे, पण सांगायला आमचं आम्ही. तर चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नवीन छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.
एका ताटात जेवू शकत नाही तर घास तरी भरू शकतो का नाही तुला?
बघ आता मी काय त्याला हे केले काय, एवढं बी प्रेम दाखवू नये.
किती किती दाखवायचं?
म्हणजे आहे प्रेम हे समजते व्हय.